नमस्कार मैत्रिणींनो, मी उज्ज्वला, उज्ज्वला रेसिपी मराठीमध्ये आज आपण रेसिपी न पाहता गौराईला झटपट दोन प्रकारे साड्या नेसवून दाखवणार आहेत. तर इथे मी साडी पिन घेतलेली आहे. तर इथे मी दोन तीन प्रकारच्या साडी पिन घेतलेल्या आहेत. साडी घेतली आणि इथे आपण पदराची पिन करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने साडी नेसवली तर अगदी दोन मिनिटात आपली ही साधी साडी घालून होते. तर इथे आपण गौराईला जे काठाचा पदर आहे तो अगदी छोटा काढायचा आहे, त्याकरता छोट्या मिऱ्या करून घ्यायच्या आहेत. तर याआधी मी माझ्या चॅनलवर बसलेल्या गौराईला साडी कशी नेसवायची याचा व्हिडिओ देखील अपलोड केलेला आहे, त्याची लिंक मी खाली देते, ती देखील तुम्ही इथे बघू शकता. तर इथे आपला पदरच्या मिऱ्या करून झाल्या आहेत. आता याला आपण पिन लावून घेऊयात. तर आपण इथे जेवढा पदर घेतला आहे तेवढी साडी आपण इथे सोडून त्याच्या पुढून आपल्याला इथे साडीला मिऱ्या घालून घ्यायच्या आहेत. अगदी छोट्या छोट्या प्लेट्स घ्यायच्यात म्हणजे मिऱ्या आपल्या एकसारख्या येतील. आता इथे मी खोचण्यासाठी थोडीशी साडी सोडली आणि पुढूनच मिऱ्या घेतल्यात. आता मिऱ्या देखील आपण अशा पद्धतीने ठेवून घ्यायच्या आणि एकसारख्या करून घेतल्यानंतर आता याला आपण पिन लावून घेऊयात. तर इथे मी लोखंडी स्टॅन्ड घेतले, त्याला आपण ही साडी आता घालून घेऊयात. तर इथे तुम्ही साडीची थोडी डबल देखील घडी घालू शकता किंवा अशा पद्धतीने देखील साडी खोचली तरी चालेल. इथे मी सर्व बाजूने साडी सारखी करून घेतली. आता याला आपण पिना लावून घेऊयात. तर इथे आपल्या साडीला दोन ते तीन पिना लावून घ्यायचे म्हणजे इथे आपली साडी हलत नाही आणि एकसारख्या मिऱ्या देखील येतील. आता यावर आपण बॉडी ठेवून घ्यायची. तर इथे आपण पदर आणि मिऱ्या करून घेतल्या तर अगदी पाच ते सहा मिनिटात आपली इथे साडी घालून होईल. आता इथे आपल्याला उंची किती हवी त्यानुसार तुम्ही साडी इथे खोचून घ्यायची. मिऱ्या एकसारख्या करून इथे मी मिऱ्याला देखील पिन लावली आणि इथे आपण कमरेचा जो काट काढणार आहे त्याला देखील काट काढून अशा पद्धतीने मागच्या साईडने देखील आपल्याला पिना लावून घ्यायचे.
तर अशा पद्धतीने ती आपली साधी साडी घालून झाली. साडी व्यवस्थित करून घेतली की याला आपण कमरपट्टा लावून घेऊयात. आता आपण डबल काठ साडी घालणार आहोत. तर आपण ज्या पद्धतीने मिऱ्या वगैरे घातल्या त्याच पद्धतीने घालायचे आणि पदर आपण खाली काढून ठेवायचा आहे. मिऱ्याला अशा पद्धतीने दोरी बांधून घ्यायची आणि आज जी खोसलेली साडी आहे मिऱ्याची ती काढून घ्यायची. काढून घेऊन त्याला अशा पद्धतीने आपण फोल्ड करायचे. तर यावर बॉडी ठेवायची आणि मिऱ्या पण एकसारख्या करून घ्यायच्या, थोड्याशा एकावर एक मिर घ्यायची म्हणजे आपली काठ अशी छान दिसतात. आता याला देखील आपण अशा पद्धतीने दोरी बांधून घेऊया. तर यावर बॉडी ठेवायची आणि आपण काढलेला जो पदर आहे त्याला मी इथे पिन लावून घेतली. अशा पद्धतीने ते आपली डबल काठ साडी नेसून झाली. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा व कमेंट करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.